नमस्कार मित्रांनो, पाहूयात झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिकेतील श्रीकांतची खरी कहाणी. श्रीकांतचं खरं नाव आहे rajesh shrungarpure. टोपण नाव आहे राजी. कार्यक्षेत्र अभिनेता. उंची आहे 5 फूट 10 इंच अंदाजे. वजन आहे 70 किलो अंदाजे.
जन्म 29 ऑक्टोबर 1977ला झाला.
2024नुसार वय आहे 47 वर्ष. जन्मठिकाण मुंबई, महाराष्ट्र. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. शैक्षणिक पात्रता पदवीधर. राजेश यांना ट्रॅकिंग, सायकलिंग, क्रिकेट खेळणे याची आवड आहे. वैवाहिक स्थिती विवाहित. राजेश यांनी परमवीर चक्र, झेंडा अशा अनेक हिंदी मराठी चित्रपटांमध्ये तसंच साईब बीबी गुलाम, सारथी अशा हिंदी मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते rajesh shrungarpure यांची श्रीकांत ही भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.